भारत आणि ब्रिटन यांच्यातील संबंध किती जुने आहेत हे काही नव्यानं सांगायची गरज नाही, पण आता हेच संबंध एका नव्या उंचीवरती जाणार आहेत. त्याचं कारण ठरलं नरेंद्र मोदींचा लंडन दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी लंडनला पोहोचले. त्यांच्या या भेटीत एक ऐतिहासिक करार होणार आहे. हा भारत ब्रिटन मुक्त व्यापार करार आहे म्हणजेच FTA. या करारामुळे आपल्या खिशावरती परिणाम होणार आहे. तो कसा पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. भारत ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार होणार आहेत म्हणजेच FTA. आता सुरुवातीला FTA म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर FTA म्हणजे Free Trade Agreement. दोन देश एकमेकांशी व्यापार करतात तेव्हा त्यांच्यामध्ये आयात निर्यातीवरती काही कर लागतात. या करांना टॅरिफ्स म्हणतात. FTAमुळे हे टॅरिफ्स कमी होतात किंवा काही वेळा पूर्णपणे हटवले जातात. त्यामुळे माल स्वस्त होतो, व्यापार वाढतो आणि दोन्ही देशांना याचा फायदा होतो. हा करार झाल्यावरती भारतातून ब्रिटनला जाणाऱ्या जवळपास 99% वस्तूंवरती कोणत्याही कर लागणार नाहीये. याचा अर्थ भारतातून जाणाऱ्या वस्तू ब्रिटनमध्ये स्वस्त होतील. म्हणजे कपडे, भारतातील कापड, साड्या, कुर्ते, डिझायनर कपडे ब्रिटनमध्ये आता स्वस्त मिळतील. याआधी या वस्तूंवरती 4% ते 16% कर लागायचा, आता तो कर हटणार आहे. चपला आणि शूज, भारतात बनणाऱ्या चपला, बूट ब्रिटनच्या बाजारात स्वस्त मिळतील. यामुळे भारतीय कंपन्यांना फायदा होईल. यासोबतच दागिने, भारतीय हिरे, सोन्याचे दागिने, मणी, रत्ने ब्रिटनमध्ये करमुक्त होतील. यामुळे भारताचा ज्वेलरी उद्योग वाढेल. यासोबतच सी फूड, मासे, खेकडे, झिंगे यांचा निर्यातीचा व्यवसाय वाढेल. भारताच्या मच्छीमारांना अर्थातच याचा मोठा फायदा होणार आहे. खेळणी आणि खेळाचं साहित्य, मुलांचे खेळणे, क्रिकेट बॅट, बॉल याची निर्यात वाढणार आहे. ऑटो पार्ट्स आणि केमिकल, भारतीय गाड्यांचे सुटे भाग, रासायनिक पदार्थ, मशिनरी यांचाही व्यापार वाढणार आहे. भारतातील व्यापाऱ्यांना नव्या संधी या करारामुळे उपलब्ध होतील. भारतीय कंपन्यांना जास्त ऑर्डर्स मिळतील, त्यामुळे भारतात रोजगार वाढेल आणि छोट्या मोठ्या उद्योजकांचा विस्तार होईल. आता दुसरी बाजू म्हणजे ब्रिटनमधून भारतात येणाऱ्या वस्तूंवरही कर कमी होणार आहे. त्यामुळे भारतात देखील ब्रिटनमधून येणाऱ्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. जसं की विस्की आणि जिन. ब्रिटिश विस्की आणि जिनवर सध्या 150% कर आहे. हा कर आता 75% वरती येणार आहे. म्हणजे पुढच्या 10 वर्षात तो 40% कमी होईल. याचाच अर्थ स्कॉच विस्की भारतात स्वस्त मिळेल. यासोबतच luxury cars, Jaguar, Land Rover, Rolls Royce, Aston Martin यासारख्या ब्रिटिश कारवरती 100% कर असायचा. आता तो फक्त 10% राहणार आहे. त्यामुळे या कार्स भारतामध्ये स्वस्त होतील. चॉकलेट आणि बिस्किट्स, बिस्किट्स, चॉकलेट्स यांच्यावरचा कर देखील कमी होईल. त्यामुळे तुमच्या आवडत्या ब्रँडचे चॉकलेट्स स्वस्त मिळतील. साल्मन फिश, ब्रिटनमधून येणारी साल्मन मासळी स्वस्त होईल. हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सना याचा अर्थात फायदा होणार आहे. यासोबतच कॉस्मेटिक म्हणजेच makeup, perfume, skin care product स्वस्त होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मेडिकल उपकरणे, हॉस्पिटलसाठी लागणारी मशिनरी, उपकरणं स्वस्त होतील. त्यामुळे आरोग्यसेवा स्वस्त होऊ शकते. थोडक्यात हा करार भारत आणि ब्रिटन दोघांनाही फायदेशीर आहे.